दरम्यान पवारांनी निवडणुकीच्या मैदानातून माघार घेणं हा युतीचा मोठा विजय असल्याची प्रतिक्रिया मुख्यमंत्र्यांनी दिली आहे. तर पवारांनी पराभवाच्या भीतीनं माघार घेतल्याचा टोला सहकार मंत्री सुभाष देशमुख यांनी लगावला आहे.
हा भारतीय जनता पक्षाचा आणि आमच्या युतीचा एक मोठा विजय आहे. आज ज्या प्रकारे देशामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये मोदीजींना समर्थन मिळत आहे, मोदीजींनी मागच्याही काळात सांगितलं होतं की शरद पवारजी हवा का रुख भाप लेते हैं, आणि मला असं वाटतं की त्या हवेचं रूख काय आहे हे पवार साहेबांनी त्या ठिकाणी समजून घेतलेलं आहे. मला असं वाटतं की हा आमचा एक मोठा विजय आहे.
राष्ट्रीय अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार साहेबांनी उमेदवारी माघारी घेणं म्हणजे भारतीय जनता पक्षाचं यश हे पहिलं आहे. आणि माननीय मोदी साहेबांच्या या सर्व हवा हवा किंवा त्यांच्याविषयी समाजातली मतं ही सर्व पवार साहेबांनी बहुतेक जाणून घेतली असतील आणि पवार साहेबांना बहुतेक समोर पराभव दिसत असेल आणि त्यामुळे त्यांनी बहुतेक माघारी घेतली असेल. माझ्या दृष्टीनं हा भारतीय जनता पक्षाचा पहिला विजय असं माझं मत आहे.